आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात. Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935. उच्च शिक्षण घेतलेल्या एका तरुण शेतकऱ्यानं मुंबई येथील IT कंपनीतील नोकरीचा झगमगाट सोडून गावच्या माळरानावर शेतीचा रस्ता स्वीकारला. आज तोच तरुण आपल्या शेतीमधून लाखोंचं उत्पन्न घेतोय आणि त्याच्या शेतीतून पिकलेले डाळिंब बांगलादेशमध्ये पोहोचलेत. ही यशोगाथा आहे संगमनेर तालुक्यातील बोटा गावांतर्गत येणाऱ्या केळेवाडी येथील मयूर गेनभाऊ लामखडे या तरुणाची. BSc आणि MBAचं शिक्षण पूर्ण करून मयूरनं मुंबईतील IT कंपनीत नोकरी सुरू केली. सुरुवातीला सगळं काही ठीक होतं, मात्र मनात सतत एक खंत असायची. गावी एकटेच आईवडील, 4.5 एकर शेती, मात्र ती पाहणारं कुणीच नाही. शहरात नोकरीत स्थिरता मिळूनही समाधान लाभत नव्हतं. शेवटी मनाचा ठाम निर्णय घेतला आणि नोकरीचा राजीनामा देत मयूर थेट आपल्या मातीत परतला. गावी आल्यावर मयूरनं 1.5 एकर खडकाळ जमीन निवडली, जी इतरांच्या दृष्टीनं फक्त पडीक माळ होती. मात्र त्याच भूमीत त्यानं सेंद्रिय लाल डाळिंबाच्या रोपांची लागवड सुरू केली आणि शेतीमध्ये विज्ञान, नियोजन, मेहनत यांचा त्रिवेणी संगम घडवला.
मी IT कंपनीत कामाला होतो आणि त्यानंतर घरची शेतीची आवड असल्यामुळे घरी आपण डाळिंबाची झाडे लावली होती आणि 2 वर्ष IT कंपनीत 30,000 पगार असताना त्यातून शेतीची आवड पण असताना मी IT कंपनीतला जॉब सोडण्याचा निर्णय घेतला आणि आपली जी घरची डाळिंबाची शेती आहे ती मी आता सध्या सांभाळतो आहे. आणि ह्या आपल्या डाळिंबाच्या शेतीत पहिल्याच वर्षी आपल्या मालाला उच्चांकी भाव 145 रुपये प्रति किलो असा दर मिळाला आहे आणि हा सगळा माल आपला बांगलादेशला निर्यात झालेला आहे. पहिल्याच वर्षी साधारणतः ह्या 1 ते 1.5 एकरामध्ये जवळजवळ 6 टन माल आपल्या पहिल्या हार्वेस्टिंगमध्ये गेलेला आहे. त्यानंतर पाठीमागे पण काही माल शिल्लक आहे. त्याचबरोबर मी अजून एक नवीन प्रयोग आपल्या शेतकरी बांधवांसाठी अंमलात आणलेला आहे. मी मिश्र शेतीकडे थोडंसं लक्ष देऊन डाळिंब आणि तैवान पिंक पेरू मी एकत्र लागवड करून त्याचंही एक उदाहरण शेतकऱ्यांपुढे ठेवलेलं आहे. आणि आत्ता आपल्या बागेत साधारणतः म्हणजे डाळिंब पण धरण्याजोगे झालेले आहेत आणि आपले पेरू पण आता फोम बॅगिंगसाठी पहिल्या वर्षाला आहेत. साधारणतः आत्ता पण आपल्या बागेत एका झाडाला 60, 70, 80 अशी फळं सेटिंग आहेत आणि यातून मी आता मिश्र पीक घेऊन थोडं कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न घेण्याच्या या अनुषंगाने मी ही शेती आत्ता सध्या पाहत आहे शेतीकडे. ह्या आपल्या ह्या डाळिंब शेतीत ह्या वर्षी मला साधारणतः 6-6.5 टन उत्पन्न झाले. त्यातून ह्या डाळिंब बागेसाठी एक वर्षाचा खर्च साधारणतः 1.5-1.75 लाख रुपये झालेला आहे आणि मला निव्वळ नफा या शेतीतून सध्या 6.5 ते 6.75 लाख रुपये मिळालेला आहे.
या बागेतून 6 टन डाळिंबाचं उत्पादन मिळालं असून डाळिंबाची गुणवत्ता एवढी उत्कृष्ट होती की व्यापारी स्वतः घरी येऊन 145 रुपये प्रति किलो दरानं त्यांनी डाळिंब खरेदी केले. विशेष म्हणजे संपूर्ण माल थेट बांगलादेशामध्ये निर्यात झाला. अजून 2 टन माल शिल्लक असून पहिल्याच वर्षी मयूरला 7.5 लाख रुपयांचं निव्वळ उत्पन्न मिळालंय. खर्च जवळपास 1.75 लाखांच्या आसपास झाला. मयूरनं यावरच थांबण्याऐवजी अजून 2 एकर शेतीमध्ये पेरूसह डाळिंबाची लागवड केली आहे आणि त्याही शेतीतून आता उत्पन्न मिळण्यास सुरुवात होणार आहे. याशिवाय आंबा, नारळ, चिकू अशी फळझाडंही त्यानं लावली आहेत. ही सर्व शेती नियोजनपूर्वक पद्धतीनं विकसित केली जाते. आज मयूर लामखडे अनेक तरुणांसाठी आदर्श ठरतोय. नोकरी नाकारून शेती निवडणं हे अनेकांना वेडसर वाटेल, मात्र मयूरच्या निर्णयाला त्याच्या डाळिंब बागेनंच योग्य ठरवलंय. खडतर माळरानात फुललेली बाग, बांगलादेशात पोहोचलेला माल आणि लाखोंचं उत्पन्न हे केवळ मेहनतीचंच नव्हे तर दूरदृष्टीचंही फळ आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.